नाशिकच्या पूर्व भागावर पावसाची अवकृपा,अनेक गावे व वाड्यांना पावसाळ्यातही टँकरने पाणीपुरवठा. येवला, नांदगाव, मालेगाव व बागलाणमध्ये सर्वाधिक टँकर. नाशिकच्या पूर्व भागात पावसाळा सुरू होऊन देखील दोन महिने उलटले तरी दमदार पाऊस न झाल्याने पाण्याचे प्रमुख स्रोत आटले असून भर पावसाळ्यातही या भागाला टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत आहे. सर्वाधिक टँकर येवला, नांदगाव, मालेगाव व बागलाण तालुक्यात सुरू असून टँकरने आठ पंधरा दिवसाआड सातशे लिटर पाणी दिले जाते. ते पुरत नसल्याने एकतर पाण्यासाठी पायपीट करावी लागते किंवा अजूनही विकत पाणी घेऊन नागरिकांना काटकसरीने वापरावे लागते. आज मितीस येवल्यात सव्वीस गावे व तीस वाड्यांना वीस टँकरने पाणीपुरवठा केला जातो, तर नांदगावमधील बारा गावे व एकोणनव्वद वाड्यांना एकोणावीस टँकरने पाणीपुरवठा आजही सुरू आहे. मालेगावमध्ये चोवीस गावे व सत्तावन्न वाड्यांना सत्तावीस टँकरने तसेच बागलाणमध्ये सत्तावीस गावे व नऊ वाड्यांना एकोणचाळीस टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
काय पुरत नाही आम्हाला, विकत पाणी घ्यावं लागतं. मग आम्हाला आहे ना, तुम्ही पाऊस पडोसर पाणी दिलं पाहिजे. निदान हजार लिटर तरी दिलं पाहिजे आम्हाला दहा दिवसात. तर आम्हाला पाण्यात नसतं, विकत पाणी घ्यावं लागतं. पाणीच नाही आम्हाला तर काय करायचं? हं पाणीच नाही आम्हाला.
आणि पाऊस पडला नसल्यामुळं आम्हाला विहिरीला सुद्धा पाणी अ, म्हणजे उतरलेलं नाहीये. तर अ, सरकारने आमच्या पाण्याची समस्या दूर कराव्या.
सध्या काय अडचण येते आणि कशा पद्धतीने?
सध्या आम्ही पाणी विकत घेऊ राहिलो आणि विकत घेऊन घेऊन किती घ्यावा? आम्ही हात मजूरवाले लोक आहे, कधी पैसा असतो कधी नसतो.